नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतरनं जनूला घेऊन चाललेलो आहे सोसायटीच्या खाली. तर तिला रोज थोडंसं फिरायला नेत असतं, रोज मिस्टर घेऊन जात असतात, पण आज मी देखील चाललेली आहे. मिस्टर घेऊन गेल्यानंतरनं ती जास्त वेळ बाहेर थांबत नाही, लगेच घराकडे पाय काढते. तर आज आम्ही बराच वेळ आहे ते सोसायटीच्या खाली अशा चकरा मारलेल्या आहेत. तर जणू इकडे तिकडे गाड्या वगैरे उभा राहिलेल्या आहेत, तिकडे पाहते. तर थोडा वेळ तिला फिरवलं, त्याच्यानंतर ना आम्ही आलेलो आहे तिला घरी घेऊन. तर दार उघडताच दारामध्ये बेला बसलेली आहे आणि लाईट बंद केलेली आहे हॉलची, त्याच्यामुळे. तर हा आहे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. तर हे ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एकीकडे पाणी देखील आंघोळीसाठी तापाय ठेवलेलं आहे. इकडे काचेचं ग्लास घेतलेला आहे. तर मी एक आहे ते औषध पिणार आहे आणि ते ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्येच पाणी गरम करायचं आहे आणि काचेच्या ग्लासमध्येच प्यायचं आहे. तर रोज सकाळी आमुषापोटी ते औषध घ्यायचं आहे. तर आपल्याला ब्लड वगैरे कमी असेल तर ते औषध पिल्यामुळे बराचसा असा फरक पडतो. तर सकाळचं मी औषध वगैरे पेली, त्याच्यानंतरनं एक तासानंतरनं नाश्ता वगैरे करायचा होता. त्याच्या अगोदर काय खायचं किंवा प्यायचं नव्हतं. तर तोपर्यंत म्हटलं की मी घर आवरून घेते. तर इकडे टेबलवर काही मुलांनी काही त्यांचं सामान वगैरे ठेवलं होतं, तर ते सगळं उचलून घेतलं, सगळ्या वस्तू जिथल्या तिथं मांडल्या आणि त्याच्यानंतरनं मी घेतलेलं होतं घर झाडायला. तर घर झाडत असताना इकडे जेनो आणि बेलाची मध्ये मध्ये चालू आहे. घर झाडते आणि त्यांच्याच पायाला त्यांचे केस चिपकतात आणि पुन्हा ते सगळ्या घरामध्ये होतात. तर त्यांना ओरडत ओरडत मी हे घर झाडून काढलं आणि इथेच एका साईडला कचरा गोळा केला आणि तो कचरा देखील भरून घेतला. पुन्हा एकदा वरून थोडंसं झाडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना इकडे आली मी मधल्या पॅसेजमध्ये. तर पायपुसणे वगैरे होते ते थोडेसे झटकून काढले आणि रोज जेव्हा आपण मी कपडे वगैरे घडी करायला घेते किंवा हे असे पायपुसणे झटकायला घेते तर जणूची अशी मस्ती चालू झालेली असते, ती माझ्या हातातून कपडे वगैरे असेच ओढून घेते. तर खूप वेळचं मी ट्राय केलं, तिने सोडलं नाही. त्याच्यानंतर ना मीच सोडून दिलं. त्याच्यानंतर ना गेली बेडरूममध्ये, तर अजून सगळेजण झोपलेले होते. तरी तिथलं थोडं काय सामान वगैरे होतं ते उचलून जिथल्या तिथं ठेवलं. त्याच्यानंतर मधला पॅसेज झाडून घेतला, बेडरूमची लाईट लावली आणि बेडरूम देखील झाडायला घेतला.
तर बेडरूम झाडते तोपर्यंत इथं मध्ये बेला देखील इकडे तिकडे करत आहे. तर सगळा कचरा आहे ते मी किचनमध्ये गोळा केला आणि इकडे मध्ये बघा तुम्ही बसलेली आहे जनू. आता ती गॅलरीत गेली आणि मी झाडू मारते त्यावेळी ती माझ्याच पुढे अशी येऊन बसते. तर मी हा कचरा पूर्ण तिकडे गॅलरीकडे चालवलेला आहे आणि जनू देखील तिकडंच गॅलरीत बसलेले आहे. तर मी सगळा कचरा आहे तो भरून घेतला. तर पुन्हा एकदा असं 2 वेळा करून मी घर वरचेवर चांगले असे झाडून काढले, सगळा कचरा काढून घेतला. तर रात्री आहे ती थोडीशी तब्येत ठीक नव्हती, सर्दी वगैरे झाली होती, त्याच्यामुळे गोळी खाल्ली आणि लवकर झोपली. तर रात्रीची भांडी ही तशीच होती, मुलांचे डबे वगैरे तसेच होते. तर आता सकाळी हे डबे हे सगळे स्वच्छ करायला घेतलेले आहेत. थोडीशी तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे हा सगळा पसारा तसाच राहिलेला होता. तर पहिला मी डबे हे सगळे घासायला घेतले आणि आपलं रोजचं जे रुटीन असतंय ते घरातली सगळी कामं सकाळची आवरायची. त्याच्यानंतर वॉशरूम वगैरे धुवून घेतलं. थोडेसे वॉशरूमचे दरवाजे वगैरे देखील खराब झालेले होते, तर भांडी वगैरे आवरली. किचन वाटा आणि शेगडी एकदम चकाचक असं करून घेतलं आणि लगेच गेली मी तिकडे वॉशरूमच्या इकडे. तर तिथलं देखील आवरून घेतलं. त्याच्यानंतर वॉश बेसिन वगैरे चांगलं स्वच्छ असं करून घेतलं आणि हे सगळे कामं करेपर्यंत माझा 1-1.5 तास असाच गेलेला होता. तर त्याच्यानंतर मी घेतला होता नाश्ता बनवायला. तर नाश्ता फक्त मी आणि मिस्टर आम्ही दोघेच करणार होतो, मुलं अजूनही झोपलेली होती. त्याच्यामुळे मी थोडेसे पोहे घेतले. ह्या चाळणीमध्ये चांगले पोहे असे भिजवून घेतले. चाळणीत धुतल्यामुळे पोह्यामधलं सगळं पाणी आहे ते निघून जातं आणि पोहे एकदम कोरडे असे होतात. त्याच्यानंतर ना कांदा, टमाटर, हिरवी मिरची हे सगळं कट करून घेतलं. कढई गरम करायला ठेवली, गॅस चालू केला. त्याच्यामध्ये फोडणीसाठी टाकलेल्या होत्या मी 4-5 मिरच्या. पोहे म्हटलं की मला मिरच्या अशा वरून खायला आवडतात, त्याच्यामुळे 4-5 मिरच्या आहेत त्या मी अशा तळून घेतल्या. लगेच टाकली होती मोहरी, जिरी आणि शेंगदाणे. तर शेंगदाणे चांगले भाजून घेतले, थोडासा कढीपत्ता टाकला. तर बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची देखील घातली आणि लाल होईपर्यंत परतून घेतला. तर पोहे आपले ओलसर राहण्यासाठी त्याच्यात घातलं होतं एक टमाटर. तर टमाटर चांगलं तळून घेतलं, त्याच्यात हळद घातली आणि चवीनुसार मीठ घातलं.
वरून पोहे मिक्स केले आणि पोहे देखील चांगले असे परतून घेतले. तर पोहे परतून झाले होते, वरून कोथिंबीर घातली आणि कोथिंबीर घालून देखील पोहे एक दोन वेळा चांगले मिक्स करून घेतले. तर ह्या मिरच्यांमध्ये आहे ते थोडंसं मीठ घालून, मीठ आहे मिरच्यांना लागेल असं चांगल्यापैकी मिक्स करून घेतला. तर माझे पोहे तयार झालेले आहेत आणि आता मी आणि मिस्टर आम्ही दोघेही नाश्ता करून घेतो. त्याच्यानंतर ना मला दुपारच्या स्वयंपाकाची देखील तयारी करायची होती. तर अगोदर मी नाश्ता केला आणि नाश्ता करायला आता मला 10:30 वाजलेले आहेत. तर आता आमच्या दोघांचाही नाश्ता झाला होता. त्याच्यानंतर ना मिस्टरांना देखील आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं, त्यांनी आंघोळ केली आणि ते बाहेर त्यांच्या कामासाठी गेले. त्याच्यानंतर ना जे काय हे नाश्त्याची भांडी राहिलेली होती ती सगळी नाश्त्याची भांडी आहेत ती मी लगेच घासून काढली, कारण थोडा थोडा म्हणून पसारा असा खूप वाढत जातो. त्याच्यामुळे लगेच जिथल्या तिथं मी 2-4 भांडी होती ते देखील घासून घेतलेली आहेत. आणि आता आम्ही दोघेही जेव्हापासून ते काढा घेतो तेव्हापासून चहा पित नाही आहे, चहा पूर्णपणे बंद केलेला आहे. त्याच्यामुळे चहाची वगैरे भांडी नाही. तर माझी भांडी पूर्ण घासून झाली, किचन वाटा पुन्हा पुसून घेतला आणि आता दुपारी बनवणार आहे मी सुकट बोंबील दोन्हीची मिक्स भाज्या आहे. जसं सुकट बोंबील मी बाहेर काढलं, जनूला वास आली आणि जनू लगेच किचनमध्ये आली आणि अशी उभा राहिलेली आहे. तर सुकट चांगली पाकडून घेतली, त्याच्यानंतर ना थोडीशी नीट केली, कारण सुकटमध्ये देखील खडे वगैरे असतात. तर बोंबील थोडेसे नरम झाले होते, त्याच्यामुळं मग चाकूच्या साहाय्याने कट करते. आणि इकडे जनूचा कालवा चालू झालेला आहे. ती सुकट बोंबील जे काही तिला असं नॉनव्हेज आहे ते आवडतं, मग मी तिला एक तुकडा दिला आणि पटकन बोंबील आहेत ते स्वच्छ करून कट करून घेतले. तर सगळे बोंबील आहेत ते मी अशाच प्रकारे कट केले आणि माझं कट करतोय तोपर्यंत तिचा पटकन खाऊन होत होता. पुन्हा एकदा तिला एक बोंबीलचा तुकडा दिला, त्याच्यानंतर ना लगेच कढाई गरम करायला ठेवली. तर तिथं सुकटीचा थोडासा तुकडे वगैरे पडले होते ते देखील साईडला करून घेतला. तर सुकट आहे ती चांगली लालसर अशी भाजून घेतली. सुकटचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत भाजले.
साईडला काढून घेतली आणि लगेच बोंबील देखील भाजून घेतले. तर ह्या टायमिंगला बोंबीलमध्ये तेल न घालता मी असे वरचीवर भाजून घेतलेले आहेत. बोंबील काढून घेतले आणि त्याच्यानंतर ना पातेल्यामध्ये सुकट घातली आणि थोडंसं पाणी वतलं, त्याच्यामुळे जी कडक सुकट आहे ती अशी थोडीशी मऊ होते. इकडं फोडणीला तेल घातलं आणि लगेच तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालून घेतला कांदा, बोंबील, सॉरी बोंबील. आणि बोंबील देखील लालसर होऊस तर खरपूस असे तळून घ्यायचे. त्याच्यानंतर ना घातली हिरवी मिरची आणि कांदा. तर कांद्याला देखील लालसर होऊस तर भाजून घेतला. त्याच्यात घातला टमाटर, टमाटर मिक्स करून घेतला. हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि थोडंसं मी भाजलेलं जे बेसन पीठ होतं ते देखील घालून घेतलं आणि हे सगळं एकजीव करून मिक्स करून घेतलं. त्याच्यात घातले 2 चम्मच तिखट आणि वरून भिजाय ठेवलेली सुकट घातली, ती चांगली मिक्स करून घेतली आणि जेवढी तुम्हाला आपल्याला रशी बनवायची तेवढं पाणी त्याच्यात घालून घेतलं. आता बोंबील शिजेपर्यंत भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची. बोंबील शिजला की मग भाजी आपली तयार आहे. तर भाजी शिजलेली होती, वरून कोथिंबीर घातली आणि कढई साईडला घेतली. तर अगोदरच मी आहे ते पीठ मळून ठेवलं होतं. तर आता दुपारीच मुलाला कामाला जायचं होतं, तर तो उठून त्याची तयारी चालू आहे. तोपर्यंत माझा देखील स्वयंपाक बनत आलेला आहे. तर गरम गरम अशा मी चपात्या बनवून घेते. तर अशाच मी 5-6 चपात्या आहेत ते पटकन बनवून घेतल्या. त्याच्यानंतर ना मुलगा आला आणि पहिला मी त्याला जेवायला दिलं. तर त्याला जेवायला दिलं आणि मुली आहेत त्या सुकट आणि हे खात नाहीत, बोंबील खात नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी बनवणार होते गवारीची शेंग. तर ही शेंग आहे मी नीट करून ठेवलेली होती, तर हिला देखील शिजायला घातली आणि 10 मिनटं अशीच शिजवली. त्याच्यानंतर ना गॅस स्लो केला, त्याच्यावर एक ताट झाकलं आणि पुन्हा 10 मिनटासाठी शिजवली. तर गवार मऊ होईपर्यंत शिजवून घेतली. तर गवार मऊ शिजलेली होती, पुन्हा साईडला काढून घेतली.
तर कढईतलं जे पाणी होतं ते वतून दिलं आणि त्याच कढईत आहे ते शेंगाला फोडणी देणार आहे. तर मी लसूण वगैरे आधी सोलून ठेवलेला होता. तर तेल गरम झालं की पहिला लसूण घातला. लसूण लालसर झाला की त्याच्यामध्ये हळद घातली, गवारीची शेंग घातली, चांगलं मिक्स करून घेतला. तर 3 चम्मच तिखट घातलं, चवीनुसार मीठ घातलं, पुन्हा चांगली शेंग मिक्स करून घेतली आणि आता ह्याच्यामध्ये घालणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर 4 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातला. तर कूट देखील मिक्स करून घेतला आणि हा कूट आहे ती मी आठवड्याभरासाठी ना एकदाच करून ठेवत असते. तर आधीमध्ये कुठल्याही भाज्या बनवायच्या असेल तर प्रत्येक वेळी मी शेंगदाणे भाजून कूट तयार करत नाही, तर आठवड्याचा एकदाच करून ठेवलेला होता. तर गवारीची शेंग देखील तयार झाली. त्याच्यानंतर ना मी आणि मुलींनी आम्ही जेवण केलं. तर दुपारचं आमचं सगळ्यांचं जेवण झालं. मिस्टर आलेले नव्हते, त्याच्यामुळे राहिलेला स्वयंपाक मी सगळा काढून ठेवला आणि मोठी भांडी होती ती सगळी मोकळी करून घेतली. तर भाज्या छोट्या भांड्यात काढल्या आणि सगळ्या अशा झाकून एका साईडला ठेवून दिल्या. तर हा सगळा पसारा होता तो किचन वाट्यावरचा मी एका साईडला घेतला. त्याच्यानंतरनं मला बनवायचं होतं जनूसाठी एक ऑमलेट. थोडंसं तेल म्हणजे टाकलं, कारण जास्त तेल वापरायचं नव्हतं. आणि काही दिवसापासून तिने जे आहे ते उकडलेली अंडी खायचं बंद केलेलं आहे, तर तिच्यासाठी मी एकच अंड्याचा असा ऑमलेट बनवला. आणि पहिला आहे ते तिला मी ऑमलेट खायला दिला, तर ती पटकन खायला येत नाही आहे आणि ऑमलेट थोडासा गरम देखील होता. तर थोड्या वेळ मी अशीच तिच्याजवळ बसले. तर 1-2 घास मी स्वतःच चारले. त्याच्यानंतर ना ऑमलेट असा हाताने बारीक केला आणि तिला खायला दिला.
खा खा तो बरं या इकडे मी चारते चार.
तर जणू आहे ती कबुतरांना खूप घाबरते. म्हणजे कबूतर एक वेळेस तिच्या बाऊलमधलं तिचा खायचं आहे ते खाऊन गेले होते, भात वगैरे होता ते खाल्लेलं होता. तेव्हापासून पहिलं तिला खायला दिला की ती पहिला गॅलरीमध्ये जाऊन बघते कबूतर आहेत की नाही, आणि त्याच्यानंतर ना ती पटपट खायला लागते. आणि जेव्हा ती खात नाही त्यावेळी आम्ही तिला कबुतरांचीच भीती घालतो.
खा लवकर, बेला, कबूतर, कबूतर.
चल, आज बरंच केलं शूट. चल, पाणी ठेव. कबूतर, ते खाऊन घे सगळं, खा लवकर सगळं. आलं का कबूतर? आलं आलं, येत येत नाही. ये ये कबूतर, ये जरा हिच्याकडे बघ जरा. खो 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 की हो की खात नाही. या कबूतर या, मग खा पटकन रे ते. कबूतर या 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 कबूतर या. टॉक टॉक. आलं आलं कबूतर, आलं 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 कबूतर.
खाते पटकन. नाटक करत करत चालले. किती वेळ लागेल तेवढं खायला?
तर जनूला खायला घातलं. त्याच्यानंतर ना मी दुपारची जी भांडी पडलेली होती ती सगळी भांडी आहेत ती घासून घेतला आणि पुन्हा किचन वटा आहे तो स्वच्छ करून घेतला. पण सकाळी शेगडी वगैरे घासली होती, त्याच्यामुळे जास्त घाण नव्हती झालेली. तर वरूनच मी आहे ते कपडा असा फिरवून घेतला आणि किचन वाटा क्लीन केला. तर किचन वाटा क्लीन वगैरे झाला. त्याच्यानंतर ना घेतले होते मी कपडे धुवायला. तर हे सगळे कपडे मी गोळा केले, वॉशिंग मशीनमध्ये कपडे घातले. तर आत्ता मी कपडे धुवायला लावलेले आहेत. त्याच्यानंतर ना माझ्या फिल्टरमधलं होतं ते सगळं पाणी संपलेलं होतं, तर लगेच मी फिल्टरमध्ये देखील पाणी वतून घेतलं. कपडे धुत्यात आणि किचनमधलं बरंच काम झालेलं होतं. त्याच्यानंतर ना हे सगळं आवरेपर्यंत भांडे देखील सगळे सुकलेले होते. तर लगेच भांडे आहेत ते मी जिथल्या तिथं लावायला घेतली होती. तर हे दुपारची सगळी भांडी होते ती लगेच मी त्यांच्या जागेवर लावून घेतले, कारण भांड्याचा तरी पाळावरती घासून ठेवलेला असला तरी थोडासा पसारा दिसत असतो. त्याच्यामुळे लगेच भांडे जिथल्या तिथं लावलं की किचन देखील मोकळं दिसतं. आणि ही दुसरी भांडी आहेत ती सकाळी घासलेली होती, जे मुलांचे डबे वगैरे होते तर ते सगळे आहेत ते मी आता ज्याच्या त्याच्या जाग्यावर ठेवते. तर सगळे डबे वगैरे ठेवून घेतला, जे बसत नव्हते ते त्यांच्या जाग्यावर मांडून घेतला. इकडे तिकडे तिकडे ठेवलेल्या मसाल्याच्या ह्याच्या भरण्या ते देखील त्यांच्या जाग्यावर लावून घेतल्या.
आणि आता माझं किचनमधलं जे आहे ते पूर्ण काम आवरलेलं होतं. इकडं बेडवरती जनू आणि मुलगी बसलेली होती, तर थोडा वेळ मी त्यांच्याकडे आली. त्याच्यानंतर दुपारी 2 वाजता आहे ते मी फरशी पुसायला घेतली. त्याच्यामध्ये मीठ घातलं, डेटॉल घातलं आणि थोडंसं शॅम्पू देखील घातलेला होता. त्याच्यानंतर ना सगळी घरं जे आहेत ते मी चांगल्या प्रकारे असे पुसून घेतले होते. तर हे माझं असं डेलीचं असंच रुटीन असतं. मुलांना कधी सकाळी तर कधी दुपारी कामाला जावं लागतं, तर त्यांच्या कामाच्या हिशोबाने कधी माझी कामं लवकर होतात तर कधी उशिरा होतात. तर अशा प्रकारे सगळी कामं आहेत ते माझे आवरून झाली. तर घरं आवरून झाली, त्याच्यानंतर ना पूर्ण मी फ्री झाली आणि दुपारी 2 वाजल्यानंतर ना थोडासा आराम केला, झोपले आणि पुन्हा संध्याकाळच्या टायमिंगला उठून पुन्हा मी घरं वगैरे आवरली होती, तर त्याचा व्हिडिओ मी शूट नाही केला. आणि हे संध्याकाळचं आहे, तर मला संध्याकाळी काय स्वयंपाक बनवायचा नव्हता. माझा दुपारचा पूर्ण स्वयंपाक तसाच राहिलेला होता. आणि मिस्टर देखील संध्याकाळीच आले होते आणि येताना त्यांनी जनूसाठी थोडेसे तंगड्या आणि चिकन घेऊन आले होते. तर तेच मी आहे ते जनूसाठी बनवायला ठेवलेलं आहे. तर कुकरचं झाकण लागत नव्हतं, त्याच्यासाठी मिस्टर आले आणि त्यांनी पुन्हा कुकरचं झाकण लावलं. जशा कुकरच्या शिट्ट्या झाल्या की जनू आणि बेला इथं येऊन मध्ये असे बसलेले होते. तर ती वाट बघत बसलेली आहे कुकरच्या शिट्ट्या कधी होतात आणि तिला देतात. तर शिट्ट्या झाल्या, त्याच्यानंतर थंड करायसाठी कुकर ठेवला. तोपर्यंत 9:30 वाजले होते आणि 9:30 वाजता आमच्याकडे पिण्याचं पाणी सुटतं. तर मी पाणी देखील सगळं असं भरून घेतलं. नंतर न कुकर थंड झाला आणि मग जनूला मी थोडंसं चिकन आणि आळणी पाणी खायला दिलं. तर इकडे गॅलरीत आलेलं आहे, गरम गरम आहे, तर ती गरम खाणार नाही. थोडं थंड झाल्यानंतर ना तोपर्यंत जनूने सगळं चिकन वगैरे खाऊन टाकलेलं होतं.
तर संध्याकाळी आमचं जास्त काही जेवण नव्हतं. मिस्टर येताना बाहेरून खायला घेऊन आले होते, होता चिकन वडापाव. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. Bye, thank you.